नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थोड्या आधीच्या व्हिडिओचा व्हॉईसचा प्रॉब्लेम झाला, त्यासाठी माफी मागतो. आणि मित्रांनो, आत्ता तुम्हाला एक टॉपची अपडेट देणार आहे. भावभावांचीच मित्रांनो जी लढत व्हायला नको तीच लढत आपल्याला आदतच्या सेमीमध्ये बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि सोबत आहे पुष्पराज विरुद्ध मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि त्याचासुद्धा पायरा टॉपचा आहे. ही लढत आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये पाळायला भेटणार आहे. मला वाटतं आहे सेमी 4मध्ये तास क्रमांक 7 8वरती वेगाचा शेवट सर्जा आहे, तर त्याच सेमीमध्ये तास क्रमांक 9वरती बिनजोडचा बादशाह मथुर आहे. तर भावाभावांची लढत मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र आहे, शर्यत खेळ आहे, शर्यत होणारच, पण मैत्रीपूर्ण चांगली शर्यत होईल. बघूया कोण बाजी मारते. दोन्ही आपलेच नंदी आहेत, महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत, त्याच्यामुळे सर्जाप्रेमी असतील, मथुरप्रेमी असतील, चांगलेच कमेंट करतील, कारण भाऊ भाऊ आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया लढतीत काय होतं आहे. धन्यवाद.